नमस्कार. समग्र शिक्षा समावेशी शिक्षण हा जो उपक्रम आहे, हा शासनाचा उपक्रम आहे. या उपक्रमाअंतर्गत दिव्यांग मुलांची दरवर्षी आपण तपासणी करतो, दिव्यांग मुलांचे सर्वेक्षण करतो व इतर दिव्यांग मुलांना सोयी सुविधा उपलब्ध करून देतो. त्या अनुषंगाने मी उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये समग्र शिक्षा विभागाअंतर्गत उल्हासनगरमधील सर्व नागरिकांना विनंती करते की आपल्या परिसरातील, आजूबाजूच्या परिसरातील, आपल्या शाळेतील जर कोणी दिव्यांग विद्यार्थी असतील, अस्थिव्यंग, मतिमंद, दृष्टीदोष, कर्णबधीर किंवा पूर्णतः अंध, डाऊन सिंड्रोम, ऑटिझम आहेत किंवा आपले जे मतिमंद विद्यार्थी, असे कोणी विद्यार्थी जर आपल्याला आढळले 0 ते 18 वयोगटातील, तर कृपया करून आपण समग्र शिक्षा जे कार्यालय आहे महानगरपालिकेमध्ये तळमजल्याला, इथे आपण विद्यार्थ्यांची माहिती जमा करायची आहे. यामध्ये आपण जर विद्यार्थ्याचा मेडिकल सर्टिफिकेट असेल किंवा इतर काही त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड असेल, तर आपण सगळे सविस्तर माहिती घेऊन या कार्यालयात जमा करणे गरजेचे आहे. सर्वेक्षणाचा मुख्य उद्दिष्ट असं आहे की दिव्यांगांना मिळणाऱ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता ही माहिती आपण मागवत आहोत. तर कृपया मी सर्वांना विनंती करते, नागरिकांना, की आपण जास्तीत जास्त संख्येने दिव्यांग मुलांची माहिती या कार्यालयात जमा करावी. Thank you, धन्यवाद.
Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.